मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात मोठी बातमी आली आहे. राज्यातील शेतकऱ्यांचे कोणत्या वर्षातील कर्ज माफ केले जाणार जाणून घेऊया या संदर्भात. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जून 2026 पर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळेल असे संकेत दिले आहेत. कर्जमाफीच्या अभ्यासासाठी एका समितीची स्थापना करण्यात आली असून ही समिती एप्रिल 2026 पर्यंत अहवाल सादर करणार आहे आणि त्यानंतर प्रत्यक्षात शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ वितरित करण्यात येईल अशी माहिती समोर येते. अशी सारी परिस्थिती असतानाच आता शेतकरी कर्जमाफी संदर्भात एक नवीन माहिती समोर आली आहे. ती म्हणजे शासनानं थकबाकीदार शेतकऱ्यांची माहिती मागवली आहे. यावरून राज्य शासनानं कर्जमाफीबाबतची माहिती संकलित करण्यास सुरुवात केली असल्याचं स्पष्ट आहे. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या 3 वर्षाची म्हणजेच आर्थिक वर्ष 2022 ते 23, 2023 ते 24 व 2024 ते 25 या कालावधीमधील पीक कर्जाची संपूर्ण माहिती शासनाकडून मागवली जाते आहे. शासनानं या तीनही आर्थिक वर्षामधील पीक कर्जाची संपूर्ण माहिती बँकांकडून मागवण्यास सुरुवात केली असल्यानं शेतकरी कर्जमाफीबाबत लवकरच शासनाकडून ठोस निर्णय होणार अशी आशा पल्लवित झाली आहे. एवढंच नव्हे तर सहकार विभागानं कर्जमाफीचं पोर्टल तयार करण्यास सुरुवात केली असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून शासन नेमक्या कोणत्या वर्षातील कर्ज माफ करणार असा सवाल उपस्थित केला जातोय. दरम्यान अजून तरी शेतकऱ्यांना कोणत्या आर्थिक वर्षातील पीक कर्जासाठी माफी दिली जाईल याबाबत कोणतीच माहिती हाती आलेली नाहीये. पण लवकरच शेतकरी कर्जमाफीचं संपूर्ण स्वरूप जाहीर होणार आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांना या सर्व गोष्टींची माहिती मिळेल. दरम्यान यावेळी शेतकरी कर्जमाफीचा लाभ देताना शासनाकडून मागील 1.5 दशकाच्या काळात 3 वेळा झालेल्या शेतकरी कर्जमाफीचा लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांवर करडी नजर ठेवली जाईल असे संकेत मिळत आहेत. गेल्या 1.5 शतकात म्हणजेच 15 वर्षाच्या काळात एकदा केंद्रातील सरकारनं, त्यानंतर 2017मध्ये तत्कालीन फडणवीस सरकारनं आणि 2019मध्ये तत्कालीन उद्धव ठाकरे सरकारनं राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिलाय. 2017मध्ये शेतकऱ्यांना 1.5 लाखांची आणि 2019मध्ये 2 लाखांची कर्जमाफी मिळाली आहे. पण या तीनही कर्जमाफीमध्ये काही शेतकऱ्यांनी वारंवार लाभ घेतला असल्याचं उघडकीस आलंय. त्यामुळे आता मागील कर्जमाफीत ज्या शेतकऱ्यांना लाभ मिळालाय त्यांना नव्या कर्जमाफीमध्ये लाभ मिळणार की नाही हे पाहणं उत्सुकतेचं राहणार आहे. राज्यातील नियमित शेतकऱ्यांच्या माध्यमातून थकबाकीदार शेतकऱ्यांना जेवढी कर्जमाफी दिली जाईल तेवढीच रक्कम प्रोत्साहन अनुदान म्हणून नियमित शेतकऱ्यांना मिळावी अशी मागणी सुद्धा उपस्थित होतीये. त्यामुळे याबाबत सरकार काही निर्णय घेणार का हे पण पाहावं लागेल.